नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पोरगीला घाल, पोरगी आता आली याला, पोरग झाले मोठं, नवरा आहे मोठा, तुझी कीर्ती महान आहे. आता तुम्ही आता तुम्ही घालतो नका लोक, आता तुम्ही घालतो लोक, असं मला असं काय करत नाही. किती पण कर, मी भेट नाही, मी भेट नाही. मी तुला मानपान दिलाय, हा दिलाय का नाही सांग घ्या.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. झपाटलेल्या बाईच्या अंगातून मांत्रिकाकरवी भूत काढण्याचा अघोरी प्रकार कोल्हापुरात उघडकीस आलाय. कोल्हापुरातल्या पंचगंगा नदी घाटावर हा प्रकार घडला असून रात्रीच्या अंधारात पंचगंगा घाटावर मांत्रिकाकडून भूत काढण्याचा अघोरी प्रकार केला जात असल्याचं व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. हा सर्व प्रकार सोमवारी रात्री नऊ ते अकराच्या दरम्यान घडल्याचं काही प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. या प्रकरणी अद्याप कोणावरही कारवाई झाली नसून थेट पंचगंगा घाटावर अशा प्रकारची घटना घडल्यामुळे संबंधित मांत्रिकावर तातडीनं कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या कोल्हापूर नगरीत आजवर कधीच अंधश्रद्धेला स्थान मिळालं नाही. मात्र गेल्या काही दिवसात भोंदूगिरीचे अनेक प्रकार कोल्हापुरात घडत आहेत. या भोंदूगिरीला कोल्हापुरातील अनेक सर्वसामान्य नागरिक बळी पडत असून असाच एक प्रकार काल रात्री उघडकीस आला. पंचगंगा नदी घाटावर झपाटलेल्या असलेल्या संशयावरून एका महिलेवर मांत्रिकाकडून भूत काढण्याचा अघोरी प्रकार सुरू असल्याचं समोर आलंय. विशेष म्हणजे हा सर्व प्रकार रात्री अकरा दहा ते अकराच्या दरम्यान घडल्याचं स्थानिक प्रत्यक्षदर्शी यांनी सांगितलंय. हा प्रकार इतका भयानक होता की याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले असून एकच खळबळ उडाली आहे. व्हायरल होत असलेला व्हिडिओ आणि प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेल्या माहितीनुसार कोल्हापुरातील पंचगंगा घाट येथे रात्री दहा ते अकराच्या दरम्यान पाच ते सहा पुरुष आणि एक महिला पंचगंगा घाट परिसरात आले. इतक्यात तथाकथित मांत्रिक घाटावर पोहोचला. सर्वजण घाटावर नदी किनारी बसून जेवत असताना अचानक आरडाओरडा सुरू झाला. महिला झपाटलेली असल्याचं म्हणत त्या मांत्रिकानं तिला जोरजोरात ओरडायला लावलं. तिच्या अंगावर फुंकी मारली, काही विचित्र क्रिया केल्या. आरडाओरडा होत असल्याचं तिथेच बाजूला बसलेल्या काही नागरिकांना कानावर पडताच ते तेथे पोहोचले. त्यातील एका व्यक्तीने हा सर्व प्रकार मोबाईलमध्ये कैद केला. दरम्यान प्रत्यक्षदर्शी व्यक्तींनी काही सामाजिक कार्यकर्त्यांना बोलावून घेतलं. मांत्रिकाला जाब विचारण्यास गेल्यावर घाबरून मांत्रिक तेथून पळून गेला. मात्र या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाल्यानंतर एकच खळबळ उडाली असून शाहूंच्या या नगरीत भोंदूगिरीला स्थान नाही, अशा भोंदूगिरी करणाऱ्या बाबांवर पोलिसांनी त्वरित कारवाई करावी अशी मागणी प्रत्यक्षदर्शी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे.